तर नमस्कार मंडळी, मी बेलवलीकर हर्षल पवार पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आपल्या Harshal Pawar Vlog या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो मित्रांनो. आणि फायनली पार्ट 1 झाला, पार्ट 2 झाला आणि आपल्या व्लॉगचा पार्ट 3 म्हणजे लग्नाचा शेवटचा हा व्लॉग असणार आहे, शेवटचा. तर मी पार्टमध्ये बनवलं कारण की भरपूर मोठी व्हिडिओ होत होती, तर ती बघायला कंटाळली असती पब्लिक, म्हणून मी पार्टमध्ये टाकलं ना. आता फायनली लग्नाचा व्लॉग येणार आहे. खूपच धमाल झालेली आहे व्लॉगमध्ये, खूपच. मला तर वाटलं पण नव्हतं का माझ्या लग्नाची वरात खूपच नाचतील, आमचे काकाची मुलं वगैरे सर्व, मामाची मुलं, वहिनी वगैरे सर्व खूपच धमाल केली छोट्यांनी वगैरे. आमच्या घरातले जेवढ्या छोट्या काकाच्या वगैरे मुली होत्या, मावशींच्या वगैरे सर्व, त्यांनी खूपच मज्जा केली. व्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो, नक्कीच व्लॉग तुम्हाला आवडेल. आणि मी दुसऱ्यांचं म्हणजे काकाच्या वगैरे मुलाच्या लग्नाचा व्लॉग टाकला आणि हा स्वतःचा व्लॉग आणि स्वतःचा अनुभव खूपच वेगळा होता. खूपच म्हणजे असं लग्नाला वाटलं नव्हतं का मी लग्नाला एकदम नवरदेव म्हणून चाललोय. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अगोदरच बोलून मोकळं होतंय कारण की पार्ट पार्टमध्ये बनवलेलं आहे. चला तर व्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो.
दोघांनी का बरं रे? इथे बघा मामा. ओके.
जाऊ का आता?
आता तू मामाला पापड बोलव. मोठा घे ना.
रोहित, हे आधी बघ. त्याला आवाज.
मामा इथे बघ. मामा तोंड बंद ठेव, तोंड बंद ठेव. मामा वाकू नको असा. ओके आता
वहिनी, तुम्हाला विचारलं बी नाही जेवायचं, जेवल्या का नाही, स्वतः एकटाच बसला बघा.
आता मांडी घाल. तो इथे जवळ घेतो, थोडंसं नीट करतो. इथे बघा सर्वांनी एकदा.
विठोबा देवा ही काकण पार किला दिला बरजच्या हाती, काका नाही वामा दोघी, काकन वारा दोघी, काकन गरवीला मदाने राती, गरवीला दिव्याचे ज्योती.
ताई इथं इथं बघा. थांबा. मामा इथं बघ. थांबा परत एकदा.
नवऱ्याच्या डाव्या हाताला, नवरीच्या उजव्या हाताला.
आता काही नसतंय, दोघांनी डाव्या हाताला.
नाही, उजव्या हाताला आमच्याकडे. नाही, प्रत्येकाची पद्धत आहे ना, गावगावची चाल. सायाचा उतारा मामाने तासीला, मामाने तासीला, सुबासी काकण बांधू.
मामा इथं बघ. काकांना हात लावू. दिसली का तो?
मामा बसला पाटावर, वासल्यातला मांडीवर, मामाने काकण, मामा बसला पाटावर, वासल्यातला मांडीवर, मामाने काकण बांधला
असं खाली हात ठेव.
कला.
डाव्या हाती. हे या कर कुंकूला मामाच्या,
काय कुंकू लावू का कोणच्या?
मामाच्या मामाला येईल तुझ्या कांदाचं झालं निघत कसं मामाने केला तसं सांगा असा.
मामा हात लाव जरा, दोन हात.
योजा मामा हो तुमचा मानव. दे दे मामाला, दे मामाला, मामा दे ती खोबऱ्याची वाटी दे.
खोबऱ्याची वाटी दे.
भेटा आता, आता भेटा, कुठे कारला भेटायला लागते.
आता भेटा. आपण फोटो घेतलाय.
भाषेचा टोंडू
काय
सोन्याचा
नॉर्मल टच.
मोठ्याचा आशीर्वाद मोया बसला, मोठ्याचा आशीर्वाद मोया बसला. वारा ला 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 बहिणी बोलवा, वारा ला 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 आत्या बोलवा. बहिणींचा वारा शीतल सारा, आत्याचा वारा शीतल सारा.
मामाला भेटला का?
सोन्याचा अवतार रुपयाच्या दारा, सोन्याचा अवतार रुपयाच्या दारा. मोठ्याचा आशीर्वाद मोया बसला, मोठ्याचा आशीर्वाद.
वारा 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 गारा वारा वारा.
अरे पदर टोकराय. वारा ला ला ला, वारा ला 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 या बोला, वारा ला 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 आत्या बोलवा, आत्यांचा वारा.
हा,
भवता भवताली फिरत उंबर माये, शंकर देवांची पारावती कलशी नाये.
दोन झाले.
भवता भवताली फिरगत उंबर माये, तुकाराम देवांची जिजाबाई कलशी नाये.
घेऊ ना, धरू.
मधीन टाक, मधीन जमेल पाहिजे टाकलं तरी. इथं बघ ना. हा तसं सांगतो इथं बघ.
येल येल आहे लांब न्यायला.
ये. मामा ये.
देऊ ना.
ये ये ये. मधीन पण जमतं टाकले पाहिजे.
त्याला माल्या लावी आणि सैन्या प्रगट होईल साया. कोणी काढलं कुठे तारा आले तुला बरे तू तारा झाला यावा आमचं लोकलं काम, आम्हाला रे पांडाचा काम.
जरा असा माझ्या नाही.
उतारानी काही केला हाती येतील आता सैन्य, हाती येतील रोखण्या. कासणी आली कासणी याला, रोखणी आली रोखणी याला. कलागुलाबा डोला गेला, कशावातून वाया गेला, पाण्यावातून वाया गेला. चारी काही केला, हाती येती जंबूदारी, हाती येती जंबूदारी. मुद्रा काटा आली लाट, बाबुला दिला मानू, बाबुला दिला मानू. लागा गिरजा पाटो, मंगवलीका पाटो.
कुठलाच कार्यक्रम मी कुठलाच कार्यक्रम तुलाच घेतलाय, पण ह्यो तुझ्याआधीच भीती वाटते.
घागर आली भुंगा घागर भरतो जगवा नवरा पाणी वाचला तुझ्या तिथे आणू करून मात्या झाली मात्या जाई मडी आल्या, मात्या जाई मडी आल्या.
झाला.
हुंडा ठेवला ताटावरी ताक वाटलं लसूण नऊ आणा नऊ नाना.
सकाळची म्हणून हा
कावला नाही खाईल आता मी.
याला पण मारायला लागेल, त्या दुपट्ट्याला पण.
भाई कैसे दिख रहा है मेरे को?
इम्पोर्टेड माल आहे भाई.
कैसे दिख रहा है?
त्याला सांग धुवून इकडे इकडे, मी तू घालतो.
एकदम एकदम सिंपल लुक किया है मैंने, ज्यादा कुछ नहीं किया क्योंकि मेरे को सिंपल ही बहुत अच्छा लगता है.
पाय पुसा सांग ना तो कावल दे ना.
ब्लॉग तर मराठी तुझा
मराठी सर्व चालतं कारण की आपण भारतात राहतो, पण मराठीला मान देतो आपण.
जा पावडर लावतो नंतर कर.
नाही वाटतं. साऊथ इंडियन वाटतं, साऊथ इंडियन मधलं ते पण कोण
तो व्हाईटच काय घेतला तो, पण तो रेड घ्यायला पाहिजे होता मग, नाही तर.
कुठला पप्पांनी पहिल्यांदा असा एकदम झाकास लुक केलेला आहे. बघा तुम्ही, दाखवता दाखव.
नाद केला पण वाया नाही गेला.
इकडे इकडे पप्पा, पप्पा इकडे बघा,
कशाला?
काका इकडे बघा.
इकडे बघा ना, फिरा
काका
फिरा पटकन फिरा.
नाद केला.
लुक बघा,
पहिल्यांदा केलाय ना.
तोंडाला पावडर का लय भारी.
नवऱ्याचा बापूस.
तर मित्रांनो फायनली माझी तयारी झालेली आहे. तर आता ओके बस, मी जास्त ब्लॉग नाही करणार, थोडीफार व्हिडिओ मी दाखवण्याचा प्रयत्न करेन आणि शेवटला आपला कंटिन्यू, कारण की आता मोबाईल मी दुसरीकडे देणार आहे. आणि कसा दिसतो मी, फर्स्ट टाईम मी स्वतः नवरोबा बसलेला आहे. तर चला थोड्याच वेळाने आपण आता निघणार आहोत हॉलमध्ये लग्नासाठी. मंडळी कसं का ना थोडं थोडं करून मी माझा व्लॉग बनवायचा प्रयत्न करतोय. ॲक्च्युली मीच बिझी आहे तर मला जमत नाही आहे, तर कसं बिसं मी कोणाला कोणाला व्हिडिओ करायला सांगतोय.
तर मंडळी, सर्व पाहुणे मंडळी गेलेली आहे, हे सर्व घरची मंडळी राहिलेली आहेत. आमचा भाचा आलाय आणि इकडं मी, इकडं माझी बायको. तर कसं वाटतं, आपलं दोघांचं लग्न झालं फायनली? 2.5 वर्षानंतर आपण फायनली एकत्र आलोय. कसं वाटतंय?
तुमची चप्पल लपवली, तुम्हाला पण 100 रुपये.
तर इकडं आम्ही बसलो चर्चा करत, तरी सर्व आमची मंडळी आली, छोटे मंडळी. तर बोलते आम्ही तुमची चप्पल दोघांची लपवलेली आहे, तर आम्हाला तर तुम्हाला मी
100 रुपये द्या.
50 रुपीज देईन तुम्हाला मी.
500.
ना 100.
चालेल ना 100?
हा, 100.
100. तो 100 बोलतोय, तू 2000 असा कसा?
मी 5000, मला 500 रुपये.
तरी सर्व मंडळीने आमची चप्पल लपवलेले आहेत.
नवरीला पण 100.
आणि इकडं आमची बायको साहेब, कसं वाटतं तुला? खुश आहे खरंच?
हो.
खरंच?
हो.
जोरात बोल, मनापासून नाही बोल.
हो.
ओके, नक्की. तर नक्कीच फायनली झालेला आहे आमचं लग्न आणि आमची सर्व मंडळी इकडं बसलेली आहे. तर ही सर्व घरची मंडळी आहे.
पाचशे पाचशे.
ही मंडळी माझ्याकडे बांधते, माझी चप्पल लपवले तर पैसे पाहिजे आहेत.
चप्पल पाचशे.
एक काम करा, ती चप्पल तुम्ही तुमच्या नंतर कुठल्या तरी कार्यक्रमाला घाला. तुम्हाला त्यांनी लपवले चप्पल. माझ्याकडे काही पैसे नाहीत, मी देणार नाही.
500 रुपये.
अयो हर्षल मामा काका चिकुटे.
500 रुपये द्यायच्यात म्हणजे द्यायच्यात. सगळ्या चप्पल तोडीन, ती पण नवीन पण तोडेल.
आणि मग मंडळी आता मी नंतर बघू, आपण घरी जाणार, आपली वरात वगैरे निघणार.
मंडळी का आम्हाला पैसे दे.
थोडा रिलॅक्स मध्ये बसतोय, नंतर आपण जाणार आपली वरात घेऊन घरी आणि मग आमच्या बायको साहेबाला घरी नेणार.
या पोराई बुटा लपवल्यान. किती पाहिजे तुम्हाला पैसे?
500.
बघू आता किती देतोय नवरा.
100 100 1 2 रुपये.
थांबा ना. शांती शांत शांत.
100 रुपये.
ती पण येते सगळी.
10 रुपये दिले, कंजूस आहे नवरा.
अजून वाढवतो, वाढू ना.
कुठं नाही आम्ही डायरेक्ट फेकून देऊ. हा कचऱ्यांचा डबल. ए तेवढं नाही.
चिल्लर दिले चिल्लर.
500 500 ना 500 500 नाही तर 100. हा 500 शंभरची शंभरची
थांबा थांबा.
माझ्या मनात आहे.
1 2 3 4
5 यो वन.
500 रुपये बघा घ्या.
दे.
दिले.
दाखव.
ते सर्वांना दिलेत.
500 रुपये दिलं सगळ्या पोरांना.
काय? ए ए ए यांना ने, नाही परवडणार आहे. परवडणार नाही. तुझे जाणारी.
किती घ्यायचं आपण दरवाजान? किती? 5,000 ना?
ए भाऊ, कुठं चालली ती? जातील हो धावत.
सगळ्या मिरी लपल्या दोन्ही लागेल. मग
बुटा बघा कुठं लपवलाय. आता दिली नवरीची बुटा.
आम्हाला नवरा तर पाहिजे हिसाब हिसाब दे.
पोराला हुशार आहे.
थांबा जरा, पाहुणे पाहुणे आले आता.
हिसाब 500.
पाहुणे आले, अरे थांबा ना जरा, पाहुणे आले, थांबा.
हिसाब द्यायचं. एक मिनिट थांब.
तुम्ही चालल्यावर रागावल्यावर ना जा.
तुमचं झाला लग्न, आता उठा, बस झाला, आता फोटो काढायचे आमचे.
ए, हे बघ, जास्त शानपणा करू नको. हे बघ, सगळं माल माझ्या
अरे मग मी काय बोललो, त्यांची एक पण नोंद नको, तीच फोडा ना एन्जॉयमेंट.
मी घेऊन जाईन. तू
पण ते
मी
मला ते मानाचं पैसे पाहिजे,
तुला आले तुझ्या
हा
ते मानाचं पैसे पाहिजे.
हातातून पाहिजे.
यांचा काय महत्व आहे? पण तुम्ही नाही दिलं तर मी हे घेऊन जाईन.
आला पावसाळ्यावर तुम्ही समजून घ्या.
आम्ही नाही समजून घेत, तू आम्हाला समजून घेत काय?
तुम्ही दोघे आले हो का तिच्या जोरीला?
एक तर तुम्ही आम्हाला
मग
हा
नाचरीतून दिलं ना, आता आम्ही एवढं सगळं हे केलंय.
सपोर्ट सिस्टीम. मग काय काय विचार केलता, असा नाचील तसा नाचील
तेव्हा 100 भेटलं त्यातलं, त्याला जाऊ दे. ठीक आहे चल.
याच.
पैसे दिलेत, घालायचं असतात नाही तसं घालायचे असतात.
तिला बोल घालायचे असतात.
पायावरती घे, पायावरती घे. हालत लाव पायाला पण.
घ्या बुवा घ्या.
येडे.
पाय का काय?
ते बघ फाटली ना तर पैसे परत. मग मग नीट घाला नीट.
घे, घे, मी नाही.
हा चलो चलो, इधर फ्रेंड I है, किधर गई? ए सोनाली डायरेक्ट वरती आता बसू नको.
झाला 50 आता तुझं काम खतम, तुझं काहीच नाही.
तुला लय मारी मी सुकापूरला आल्यावर.
मारून मारून ते जागो स्पीड आहे का पकडायला.
अभी शादी हुई. तर चला मित्रांनो, फायनली निघालो आम्ही घरी. आमची वरात निघालेली आहे.
फायनली झाला.
आता इथून आल्यावर मग माघार.
उगाच तोंड नको उघडू.
आई खिडकी नको उघडू.
तोंड उघडू नका. काय करायचं आता?
खरं तर उखाणा असतो दोन शब्दांचा, पण संधी आले तर म्हणते होईल व्यक्त. नाव घ्या, नाव काय घ्यायचे, नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचे. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते नमिता, लक्ष द्या सारे. पत्रावळीत पत्रावली, पत्रावळीत भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपाहुनी सुंदर आहे आमचा जोडा.
हे का बसा.
नाव घेते आहे तरी आमची वाट सोडा.
आता तू घे.
शरीराने आहे बारीक, मारुतीरायाचे आहे थाप पाठीवर. शरीराने आहे बारीक, मारुतीरायाचे आहे थाप पाठीवर. गावदेवीचा आशीर्वाद, नमिताची साथ सदैव पाठी.
मस्त.
500 500 म्हणजे 500.
पाचशे बोलला. पाचशे पाचशे बोलला. ते चल, काय द्यायचं ते चल, नको टाइमपास.
कॅशियर इकडं माग आहे, पैसे माग आहे.
आता चल माणसे आपण आमचं पण आहे का?
आम्ही
आम्हाला आहे ना.
बस झाला.
चलो, आता आम्ही.
नवरी कशी वचन घेतो, नवऱ्या कशी पैसे घेतो. पहिले नवरी, काका मावशींनी जशी आमची साथ दिली तशीच तुम्ही पण द्यायची. काका मावशींनी पोरी सारख्या केल्या तसंच तुम्हाला आम्ही पोर म्हणतो, आम्हाला पण तसं तुम्ही मानायचं. मान्य आहे? आता तू सांग नवऱ्याने किती द्यायचं. तुझा नवरा ऐकला मला माहिती आहे. नवरा तुझा ऐकल, तू सांग किती द्यायचे. माणसं रक्कम आम्हाला भेटल.
माणसं मोजून
हा? मी काही बोलतच नाही.
मग आम्ही देऊ ना तर मग आम्हीला सोडशील अगोदर सांगू.
बस.
माग पण वाघ आहे ना अजून.
बस.
घाबरला.
पोर बोलली.
घाबरला नाही नाही, तो बोलला मागं घाबरला का वाघाला बरं?
तुला माहिती आहे किती धावलाय. ए, उजवा बटन, उजवा बटन, उजवा टाक.
थांबा थांबा.
थांब ए, थांब थांब थांब.
तेलातला कुंकू असला तर पाय सटकन.
तिन्ही पण उघडायचं का?
सावकाश आहे, सावकाश. साडी सोडा, साडी सोडा.
अरे कसं पाय तुम्हाला? विश्वास नाही का? एवढे आणले.
चल, टाक एक एक पाय.
एवढे आणले.
चाल तू बिंदास, मी ना पाडणार लगेच.
नाही पाडणार आता तो.
मी बोलायचं आहे.
हा.
मम्मी बोलू का आई बोलू?
मम्मी बोल, मम्मी दारका धरले.
दारका धरले मम्मी.
दार धरले. मला पोचली नाही पोचली चालत, माझ्या पोरीला माझ्या जावयानं लक्ष ठेवायचा, बाकी काही नाही.
पाचव्यावरच ना तुला.
तू बोल.
काय?
आई मम्मी काय बोलत?
तीच तुझी बहीण, जावई माझं तेच तुझा भाऊ समजायचा आणि त्यांना हे करायचं. मला पोचली नाही पोचली त्याचा काही नाही, त्याच्याने मी आनंद.
तू बोल ना, तुला पण पोशीन मग बिंदास. एवढा काय?
तू सांग.
त्या माझ्या बाकी आहेत त्यांच्याकडे फक्त लक्ष ठेवायचं, दुसरा काही नाही.
चला आत्रा आता बसायला बघू.
स्वतःनीच खाला भरव. काय र माणूस आहे तू. मग पहिला घास नको भरवाला. काय र, पकी भूक लागली वाटत.
लवकर जेव्हा आईस्क्रीम भेटणार नाही.
बर. मग बरोबर आहे, तुझे मी एक घास खाला अगोदर. नंतर पोचकला म्हणा मग.
बरोबर तुम्ही त्याला भरवायला सांगता ना एकमेकांना.
मला माहितच नाही ना, मी बरं आपले बसतो बसलो. असू दे गे. काय नको भरवाला, अक्क भरवील भात, मला माहिती आहे. भरवतच ती.
खवा बाबा बरोबर पिया. पिया. आणलं बुटा नसेल आणले पियाने. पिया बुटा.
मंडळी, फायनली आमचा कार्यक्रम झालेला आहे आणि आमची वरात वगैरे आले आणि सर्व पाहुणे मंडळी गेलेली आहे आपापल्या घरी. तर जेवढी पाहुणे मंडळी आमच्या लग्नामध्ये उपस्थित होती त्यांचे सर्वांचे मनापासून आभारी आहे. आणि फायनली आता मित्रांनो आलोय, मला ब्लॉग मस्त झालेला असेल तर ती ब्लॉग ही मी नाही केली कारण मी बिझी होतो लग्नामध्ये, कारण माझंच लग्न होतं आणि हा माझा सरप्राईज होता, कारण की मी कोणाला म्हणजे असं जास्त आमंत्रण केलं नाही, घाई घाईत 2 दिवसात सर्व हे झालेलं आहे. तर काय चुकी झाली असेल तर माफ करा, कोणाला माझं आमंत्रण गेलं नसेल तर माफ करा नक्कीच. आणि माझी बायको होय लास्ट गय. तर आता आम्ही रिलॅक्स होतो आणि मस्त आता खूप दमलो आहे आणि ब्लॉग एंडच करतो. आणि इकडं आमचा भाचा झोपलेला उठलाय, डोळे पुसतोय. तर फायनली सर्व कार्यक्रम झालेला आहे. सर्व आमची मावशी, मामा, काका, आत्या, सर्व बहिणी सर्व आपापल्या घरी गेलेली आहेत. फक्त दीदी इथं थांबलेली आणि भाचा थांबलेला आहे, बाकी सर्व गेलेली आहेत. तर मस्त कार्यक्रम झालेला आहे आणि पहिल्यांदा मी दुसऱ्यांना नवरा म्हणून बघायचो, पण यावेळेला मी स्वतः होतो. आणि तर मित्रांनो, आतापासून माझा जर व्लॉग कोणता एंड होत असेल, जर मी घरामध्ये असलो तर आम्ही दोघंजण एंड करणार. तर व्लॉग नक्कीच लग्नाचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणि असाच सपोर्ट असू दे. आणि फायनली आमचं लग्न झालेलं आहे. तुला काय बोलायचं आहे का? नाही तर व्लॉग करतोय एंड. मित्रांनो, सर्व जेवढी पाहुणी मंडळी आलेली तेवढ्यांचे खूप मनापासून आभारी आहे. आणि माझा फायनली लग्न झालेलं आहे. आता मी पहिले एकटा होतो, आता आमची दोघांची जोडी झालेली आहे. म्हणजे पहिले पण तसं मी डबल होतो, पण बांधला गेलो नव्हतो. आता प्रॉपर बांधला गेलो आहे. तर आता बघू कुठं जाऊन देईल तर ठीक आहे, नाहीतर मग ब्लॉग घरीच बनवायला लागतील. तू येशील ना माझ्या आता नेक्स्ट कुठं असं गेलो ना गड किल्ल्यांच्यावर वगैरे येशील ना? हो नाही नाही, फक्त घरात पाठवली पाहिजे मम्मीनी, नाही तर की तू नको जाऊ. चला मित्रांनो, ब्लॉग करतोय, जास्त काय बोलत नाही, तर भरपूर मोठा ब्लॉग व्हायचा. धन्यवाद, खूप आभारी आहे. ब्लॉग करतोय, बाय बाय.